संपूर्ण स्वयंपाकाचं नियोजन आणि थाळी बघू शकता, यामध्ये पाच ते सहा पदार्थ आहेत आणि हे पदार्थ बनवण्यासाठी अर्ध्या तासापेक्षा अगदी कमी वेळ लागतो. कामाचं व्यवस्थित नियोजन असेल ना तर थाळी अगदी अर्ध्या तासापेक्षा कमी वेळेत करून तयार होते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना पाडव्यासाठी अगदी कमी वेळेमध्ये संपूर्ण थाळी कशी बनवायची ती रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि रेसिपी आहे ना इतकी व्यवस्थित दाखवली आहे तुम्हाला, कामाचं व्यवस्थित नियोजन कसं करायचं हे सुद्धा सांगितले. पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं बघा, मी मातीच्या भांड्यामध्ये शक्यतो दही लावते आणि थंड उन्हाळ्यामध्ये ना मातीच्या भांड्यामध्ये दही लावलेलं आहे ना अगदी थंडगार राहतं आणि शरीरासाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरतं. म्हणून मातीच्या भांड्यामध्ये आदल्या दिवशी दही लावलं आणि ते दही पूर्ण सेट झाल्यानंतर आहे ना रुमालावर काढून हे दही रात्रभरासाठी आहे ना असंच बांधून ठेवायचं, जेणेकरून त्यातलं पाणी सगळं रिलीज होईल आणि आपल्याला आहे ना जसं बाहेर चक्का मिळतो ना सेम घरी तसा चक्का मिळतो. आता रात्रभरासाठी हे साईडला ठेवायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे बारा ते एक वाजच्या दरम्यान ही थाळी करायला सुरुवात केली आहे बरं का मी. आणि इथं थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत मी, जसे की काजू आणि बदाम, हे बारीक असे चॉप करून घ्यायचेत. तर चाकूनी चांगले असे बारीकसर करून घेतलेले. आणि आता चक्का दाखवते. तर चक्क्यामधले ना दह्यातलं जेवढं सगळं पाणी होतं ते पूर्ण निघाले आणि बघू शकताय अगदी बाहेर जसा चक्का मिळतो ना कडक, अगदी सेम तसाच करून झालेला आहे. आता इथं मी मिक्सर नाही वापरणार, तर इथं मी एक गाळण घेतली आणि या गाळणीवर आहे ना हा चक्का हाताने चांगला असा गाळून घ्यायचा आहे, फेटून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण यामध्ये जे पुढचे साहित्य वापरणार आहे ना त्याच्यामुळं चक्क्यामध्ये पाणी सुटत नाही. आणि बघू शकताय पूर्ण चक्का हा गाळून घेतलेला आहे, चाळणीने चाळून घेतलेला आहे. आणि जेवढा चक्का आहे ना तेवढीच साखर घालायची, साखर कमी करू नका, नाहीतर काय होतं मग जे आपलं श्रीखंड आहे ना ते थोडंसं आंबटसर होऊ शकतं. म्हणून बरोबर प्रमाणामध्ये सेम क्वांटिटीमध्ये जरी घातलं ना तरी चालतं. आता हे चांगलं व्यवस्थित असं फिरवून घेणार आहे आणि जे ड्रायफ्रूट्स मी कट करून घेतले होते ते यामध्ये ॲड करून घेते. आता यातले थोडेसे ड्रायफ्रूट्स मी काढून घेतलेत, ते का काढून घेतलेत पुढे तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. हे सगळं मिक्स करून घेतलं की सुरुवातीला मी थोडासा कोमट दुधामध्ये केशरचे धागे घातले होते आणि ते दूध सुद्धा आहे ना यामध्ये घालून टाकायचे. तर मी सुरुवातीला बोलायचं माझ्याकडून राहून गेलं बरं का. कसं असतं ना, एकटीने सगळं मॅनेज करायचं म्हटलं ना तर थोडीशी गडबड उडते आणि त्यामध्ये ना माझी जास्तच गडबड होते, पण तुमचा जो प्रतिसाद आहे ना त्याच्यामुळे ना मनाला थोडंसं उत्साह आल्यासारखा येतो. आता इथं बघा मी हे श्रीखंड आहे ते मँगो फ्लेवरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी इथं मँगो एसेन्स घेतलाय मी आणि यामध्ये ना थोडासा फूड कलर घातलाय. मँगो एसेन्समधला तर अगदी थोडंसं घातलेलं आहे, जास्त घालू नका. त्याच्यामुळे ना श्रीखंडाला सुगंध खूप छान येतो. जर तुम्हाला मँगो एसेन्स नसेल घालायचा तर तुम्ही वेलची जायफळाची पूड घालू सुद्धा घालू शकता. आता हे श्रीखंड मी एक अर्ध्या तासासाठी ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे, थंड होण्यासाठी, सेट होण्यासाठी. इथे एका वाटीमध्ये ना चार चमचे बारीक रवा घेतला आणि त्यामध्ये ना हलकं कोमट दूध घालून घेतलेले. अगदी दू जो रवा आहे ना तो आपल्याला अगदी फुलू द्यायचा नाही, हलका फुलू द्यायचा आहे. इथं मी एका परातीमध्ये पीठ चाळून घेतलेले आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले. आता जेवढी तुमच्या घरामध्ये माणसं असतील ना त्यानुसार तुम्ही पिठाचा अंदाज घेऊ शकता. माझ्या मग घरामध्ये थोडीशी जास्त माणसं होती म्हणून पीठ थोडंसं जास्त घेतलंय मी. आणि जे रवा आपण दुधामध्ये ठेवला होता भिजत तो यामध्ये थोडा थोडा घालून आहे ना थोडं थोडं पाणी घालून चांगलं घट्टसर पीठ मळून घ्यायचंय. तर उन्हाळ्यामध्ये काय होतं ना, पीठ सुरुवातीला घट्टसर मळलं ना मग थोडंसं ते सैल होतं आणि जर जास्त सैलसर मळलं ना तर ते जास्त पातळसर होतं. म्हणून आहे ना सुरुवातीलाच थोडंसं घट्टसर पीठ मळून घ्यायचंय आणि हे पीठ सुद्धा आहे ना मुरण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचंय. इथं मी घेतलाय एक वाटी तांदूळ आणि हा तांदूळ आहे ना स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आहे ना जे तांदळामध्ये स्टार्च असतात ते निघून जातात आणि आपल्याला करायचा आहे ह्याचा मटर पुलाव. तर थाळी म्हटलं जे पदार्थ आहेत ते अगदी व्हरायटीजमध्ये झाले पाहिजेत की नाही, म्हणून आहे ना मी इथं जो लांब तांदूळ असतो ना तो घेतला. त्याच्यामुळे आहे ना मटर पुलाव अगदी मोकळा मोकळा होतो. आता यामध्ये पाणी घालून एका साईडला ठेवून देणार आहे पंधरा मिनिटासाठी. आता इथे एक कढई ठेवली, कढईमध्ये काळी मिरी घातलेली आहे, तमालपत्र घातले आणि एक चक्री फूल घातलेले. तसेच यामध्ये ना थोडासा जिरं घातलेले. तर शहाजिरं शक्यतो उन्हाळ्यामध्ये नाही वापरायचं, नाहीतर काय होतं शहा शहाजिरं जे असतं ना ते अगदी जास्त उष्ण असतं आणि कुठल्याही पदार्थामध्ये शहाजिरं किंवा गरम मसाला जरी जास्त झाला ना तर त्या पदार्थाची चव तर बिघडते, शिवाय ना तो पदार्थ टिकत सुद्धा नाही. म्हणून शहाजिरं थोडंसं कमी घालायचं, नाहीतर मग जिरं घातलं तरी चालतं. इथं मी एक वाटी मटार घेतलेला आहे, ताजा मटार, आणि हा ताजा मटार आहे ना आपल्याला तेलावर चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. खरं सांगते हा पुलाव तुम्ही एकदा जर बनवला ना सुगंध खूप छान येतो, शिवाय याला मसाले सुद्धा अगदी कमी पडतात, झटकीपट करून तयार होतो. इथं मी एक टोमॅटो घेतलाय, तो बारीक चिरून यामध्ये घातलाय आणि थोडीशी आहे ना आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट घातलेली आहे एक चमचा, यामध्ये एक चमचा धनेपूड घातलेली आहे आणि हिथं मी घातलाय गोडा मसाला. आता हा गोडा मसाला आहे ना मी घरीच बनवलाय. कुठल्याही आहे ना पुलाव असू द्या किंवा बिर्याणी असू द्या, त्यामध्ये ना गोडा मसाला घातला ना तर त्याची टेस्ट खूप छान वाढते. ज्यावेळेस तुमच्याकडं बिर्याणी मसाला नसेल ना तर त्यावेळेस तुम्ही गोडा मसाला जरी घातला ना तरी चालतो. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि आपण सोक करत ठेवला होता तांदूळ तो घालायचा आणि हा तांदूळ आहे ना चांगला मसाल्यामध्ये परतून परतून घ्यायचा आहे. आणि खरं सांगते, हा पुलाव बनवण्यासाठी ना जेमतेम फक्त पाच मिनिटं लागतात. आणि यामध्ये ना मी गरम पाणी घातले. गरम पाण्यामुळे काय होतं, भात एकतर चांगला मोकळा मोकळा होतो आणि लवकर शिजला सुद्धा जातो. यामध्ये चवीनुसार आहे ना वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि एक उकळी आली की झाकण बंद केलं आणि बघू शकता एका उकळीमध्ये ना भात चांगला असा मोकळा मोकळा होतो. शिवाय अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे. सुगंध जर म्हणाल ना अफलातून सुगंध सुटला याचा. आता भात सुद्धा आपला तयार झालेला आहे. इथं कढई ठेवली, आता तळण तळून घेऊया. तर एकाच कढईमध्ये मी दोन पदार्थ बनवणार आहे म्हणून एकच कढई, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि यामध्ये ना पापड घातलाय. तर हा पापडाची रेसिपी सुद्धा मी यूट्यूबवर अपलोड केलेली आहे, बघू शकता अगदी पांढरा शुभ्र हा पापड तयार होतो. आणि कुरडईच्या बाबतीत काय झालं ते सुद्धा सांगते. तर कुरडईच्या ऑर्डर होत्या, कुरडईची ऑर्डर देता देता मलाच कुरडई राहिली नाही म्हणून जो भुगा होता, चुरा होता तोच मी तळला. आता नंतर मी सुद्धा करणार आहे कुरडई माझ्या स्वतःसाठी. आता इथं बघा त्याच तेलामध्ये त्यातलं थोडंसं तेल काढून घेतलं, त्यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घातला. यामध्ये थोडंसं हिंग घालायचे आणि आपल्याला करायची आता बटाट्याची भाजी. आणि बटाट्याची भाजी आहे ना ती थोडीशी वेगळी आहे, तुम्ही या पद्धतीने केली नसेल ना खरंच एकदा मी सांगते म्हणून करून बघा, खूप छान चटपटीत अशी ही भाजी लागते. आणि यामध्ये ना मॅगी मसाला अजिबात वापरलेला नाहीये. हा कांदा आहे ना आपल्याला हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोमुळे आहे ना या भाजीला टेस्ट खूप छान लागते. आणि यामध्ये ना मी थोडंसं आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आणि थोडासा पुदिना घातला होता. पुदिन्यामुळे ना बटाट्याच्या भाजीला बघा टेस्ट खूप छान लागते आणि उन्हाळ्यामध्ये ना पुदिना हा खाल्ला गेलाच पाहिजे. आता हे सगळे मसाले आहेत ना चांगले मिक्स करून घ्यायचे आणि हा मसाला आहे ना करपू द्यायचा नाहीये, चांगला भाजला ना की त्या बटाट्याच्या भाजीला ना सुगंध आणि फ्लेवर सुद्धा खूप छान येतो. इथं अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि इथं मी ना बटाटे सोलून उकडून सोलून त्याचे बारीक तुकडे केले होते आणि हे तुकडे आहेत ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. आता तुम्ही मला सांगा, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि पाडव्यासाठी तुम्ही स्पेशल काय करता, तर पाडव्यासाठी तुमच्याकडे वेगळं काय असतं हे सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा बरं का. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कळवा. चॅनलला नुसतं लाईक करून भागणार नाही तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, त्याच्यामुळे ना यामध्ये छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या असतात ज्या आपल्याला सुद्धा आहे ना कधी माहिती नसतात किंवा कधी कानावर पडलेल्या नसतात. त्या ऐकल्या ना तर ज्या आपल्या कुठलाही पदार्थ बनवत असताना चूक होती ना तर त्या होणार नाहीत. आता इथं ना मी एक वाटण करणार आहे, त्यासाठी थोडंसं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटो आणि थोडंसं भाजलेलं सुकं खोबरं घेतले. तर आपल्याला याची भाजी करायची आहे. आता आता बटाट्याची भाजी झाली, भात झाला, पीठ मळून झाले. आता थोडीशी रबरबीत भाजी तर झालीच पाहिजे का नाही. पुरी म्हटलं थोडीशी भाजी असली ना तर टेस्ट खूप छान वाटते. तर त्यासाठी एक कढई घेतलेली आहे आणि छोटी त्यामध्ये तेल घातलेले, कांदा घातलाय. कांदा हलकासा ट्रान्सपरेंट झाला की यामध्ये तयार केलेला मसाला घालायचा आणि काही बेसिक मसाले घातले, जसं की घरगुती साठवणीचं काळं म काळं तिखट असतं ते घातलेले आणि यामध्ये ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घातले, त्यांनी रंग खूप छान येतो म्हणून घातलेले. आणि खरं सांगते भाजीला आहे ना टेस्ट इतकी भारी झाली ना ही भाजी, अगदी झटकीपट जर काही नसेल भाजीला तर ही भाजी तुम्ही करू शकता. इथं मी चवळी शिजवलेली होती ती यामध्ये घातली आणि फ्लॉवरचे फुलं होती ती सुद्धा यामध्येच घालून घेतलीत. तर बघू शकता बेडगी मिरची घातल्यामुळे ना भाजीला कलर किती छान आलेला आहे. नुसत्या डोळ्याने म्हटलं ना तरी भाजी खावीशी वाटली पाहिजे अशी भाजी झाली पाहिजे बघा. आता यामध्ये ना पाणी थोडंसं मी घालून घेतलेले, जशी पातळ सुकी हवी असेल त्यानुसार, आणि यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर ही भाजी चांगली शिजून द्यायची. आता करायची चटपटीत अशी चटणी. तर त्यासाठी कैरी घेतलेली आहे, थोडंसं यामध्ये लसूण घातलाय, आलं घातलेलं आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कांदी कांद्याची पात घातलेली आहे. त्यांनी आहे ना या चटणीला टेस्ट खूप छान लागते बघा. आता मी मीठ घालायचं विसरली होती म्हणून यामध्ये ना मीठ घातलं आणि हा मसाला चांगला एकसारखा करून घेतला. त्याच्यामुळे ना चटणी त्यामध्ये पाणी होणार नाही किंवा ही चटणी आहे ना छान टिकते. ज्यावेळेस तोंडी लावण्यासाठी जर काय नसेल ना तर नुसती अशी कैरीची चटणी जरी बनवली ना तरी खूप भारी लागतं. शिवाय ना उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही, तर जेवण जाण्यासाठी सुद्धा आहे ना ही चटणी तुम्ही ट्राय करू शकता. आता बघा एक दहा मिनिटं झालेली आहेत भाजी शिजून आणि भाजी ना ही हलकीशी थोडीशी मला आहे ना कठीण लागते, जी फो कोबीची फ्लो फुलं होती ना ती थोडीशी कठीण लागतात, म्हणून आहे ना मी यावर परत झाकण ठेवलं आणि एका साईडला ही भाजी ठेवून घेतली. आणि पीठ सुद्धा बघू शकताय, सुरुवातीला आहे ना पीठ इतकं कठीण मळलं होतं तरी सुद्धा आहे ना पीठ हलकंसं पातळसर झाले, म्हणून ते लावून लावून आहे ना हे पीठ चांगलं मळून घेणार आहे. आणि यातले ना लिंबापेक्षा थोडेसे छोटे गोळे घेतलेत. आता आपण बऱ्याचदा बघा पुऱ्या लाटतो आणि पुरी आहे ना थोडीशी जरी जाडसर असली ना तर ती पुरी नंतर थोडीशी वातड होती आणि जरी पातळ जरी लाटली ना तरी थोडीशी पात वातड होती. तर पुरी आहे ना शक्यतो मध्यम मध्यम लाटावी, म्हणजे त्याच्या कडा शक्यतो बारीक असाव्यात आणि मध्ये ना थोडीशी जाडसर असावी. आता ही पुरी आहे ना मी लाटून घेणार आहे. आणि पुरी लाटून झाल्यानंतर खालच्या साईडला आहे ना थोडंसं तेल लावायचं, म्हणजे काय होतं पुरी आहे ना अगदी एकसारखी अशी लाटली जाते. आणि पीठसुद्धा आहे ना पुरी लाटताना थोडंसं कमीच लावायचं, नाहीतर काय होतं पुऱ्या आहेत ना थोड्याशा वातड होतात. एका साईडला कढईमध्ये तेल ठेवलं गरम करायला आणि पुऱ्या आहेत ना तळून घ्यायच्यात. तर बघू शकताय पुरी आहे ना इतकी टमटमीत अशी फुगली जाते आणि जितकं पीठ तुमचं चांगलं मुरतं ना तितकं आहे ना पुऱ्या चांगल्या मौसूद होतात. आणि यामध्ये रवा घातलाय ना त्याच्यामुळे ना या पुऱ्या कमी तेलकट होतात. आता पुरीला आहे ना चांगला रंग येण्यासाठी ना तुम्ही यामध्ये थोडीशी साखर सुद्धा घालू शकता, तर मी काही साखर घातलेली नव्हती. आणि अशी पुरी आहे ना फुगलेली ती शेवटपर्यंत आहे ना अशीच फुगलेली राहते, त्यामुळे ना यामध्ये थोडासा आहे ना तुम्ही रवा जरूर वापरा. आता बघा श्रीखंड सुद्धा छान असं सेट झालेलं आहे. आता आहे ना आपण थाळी मांडून घेऊया. आता पाडवाय म्हटल्यावर थाळी ही केळीच्या पानावरच वाढली वाढलेली असावी असं तरी माझं मत आहे, कारण माझी आजी तरी आहे ना आम्हाला केळीच्या पानावर पानाचं आहे ना खूप महत्त्व सांगायची. म्हणून पहिल्यांदा आहे ना सलादपासून मी सुरुवात करणार आहे. तर इथं काकडी, गाजर हे सुरुवातीला ठेवून घेणार आहे. आणि मला खरं तर आहे ना मीठ डावीकडं असतं की उजवीकडं असतं ते माहिती नाही आहे, तुम्हाला जर माहिती असेल ना तर मला कमेंटद्वारे कळवा. सोबत थोडंसं आहे ना मीठ ठेवलेलं आहे, लिंबू, लिंबाची फोड आणि थोडंसं तळण. आता हे तळण आहे ना इतकं छान झालंय म्हणून सांगू का नाही मला. तर बघा थाळी आहे ना दिसायला इतकी टेम्पटिंग अशी दिसतीये आणि थाळीत जे पदार्थ बनवलेत ना त्याला अर्ध्या तासापेक्षा कमी वेळ लागलेला आहे. व्यवस्थित कामाचं नियोजन जर असेल ना तर स्वयंपाकसुद्धा अगदी झटकीपट करून तयार होतो. आणि सणासुदीला आहे ना स्वतःची गडबड उडवून देण्यापेक्षा आहे ना झटकीपट थाळी या पद्धतीने जर तुम्ही केली ना तर तुमची तुमचं जे कामाचं नियोजन आहे ना अगदी परफेक्ट होईल. आणि या पद्धतीने जर तुम्ही थाळी बनवली नसेल ना तर या पाडव्यासाठी ना अशी थाळी एकदा नक्की करून बघा. आणि विशेष म्हणजे श्रीखंड दिसायला अगदी इतकं सुंदर म्हणून दिसतंय सांगू ना तुम्हाला. या पद्धतीने श्रीखंड तुम्ही जरूर करा आणि तुम्हाला ही या थाळीमधला कुठला पदार्थ सगळ्यात जास्त आवडला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका बरं का. आणि चला तर मग भेटूया अशाच पुढच्या आणि खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची. आणि हो, तुमचा खूप छान प्रसि प्रतिसाद मिळतो बरं का. तुमचे कमेंट्स ऐकून सुद्धा खूप छान वाटतं. असाच प्रतिसाद देत चला. चला तर मग भेटूया.